तथाकथित मस्जिद का ढांचा बहुत जल्द गिर के रहेगा. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, अमित शाह, जेपी नड्डा, ये सब जवाब देना, क्या उसमें से विकास किन्नर समाज का हुआ है?
Mahamandaleshwar Hemangi Sakhi, Akhil Bharatiya Hindu महासभेची मोदींविरोधातली नवीन खेळी. मोदींची hattrick होण्यापासून रोखण्यासाठी प्रत्येक पक्ष नवीन नवीन खेळी खेळतोय. त्यापैकीच एक म्हणजे देशातल्या पहिल्या kinner mahamandaleshwar हेमांगी सखी. जिथे मोदी स्वतः निवडणूक लढवतायत अशा वाराणसीमधून त्या उभ्या आहेत. पण गेल्या 10 लोकसभा निवडणुकीचा जरी रेकॉर्ड बघितला तरी त्यात 7 वेळा बीजेपीच निवडून आली. असं असतानाही हिंदू महासभेने हेमांगी सखी यांना मैदानात उतरवायचं धाडस का केलंय आणि ते पण मोदींविरोधात?
आप सब कहते हैं कि बनारस मोदी जी का गढ़ है, है ना? तो मैं उसी गढ़ से खड़ी होंगी ना. एक किन्नर की बात, एक अर्धनारेश्वर की बात, एक ट्रांसजेंडर वर्क की बात पूरे वर्ल्ड में बात पहुंच पाएगी.
महामंडलेश्वर म्हणजे काय, तर ती संतांना दिलेली एक पदवी असते आणि ही पदवी त्यांना आचार्य या पदवीनंतर मिळते. हेमांगी सखी या देशातल्या पहिल्या kinner mahamandaleshwar आहेत. त्यामुळे त्यांच्या कम्युनिटीमध्ये हेमांगींना एक वेगळं स्थान आहेच आणि महामंडलेश्वर म्हणून एक वेगळं स्थान आहे. त्या मूळच्या मुंबईच्या आहेत. त्यांचे वडील गुजराती आणि आई पंजाबी, त्यामुळे त्या हिंदी, इंग्लिश, पंजाबी, गुजराती आणि मराठी अशा 5 भाषांमध्ये भागवत कथा ऐकवतात आणि सनातन धर्माचा सुद्धा प्रचार करतात. त्यामुळे इतर लोकांमध्ये सुद्धा त्यांचा वावर आहे. पण जेव्हापासून हेमांगी सखी यांना तिकीट मिळालंय तेव्हापासूनच त्यांनी हे स्पष्ट केलंय की त्यांचा नरेंद्र मोदीवर काहीच राग नाहीये. ते उत्तम काम करतायत, पण त्या त्यांच्या कम्युनिटीच्या हक्कांसाठी निवडणुकीत उभ्या राहिल्यात. त्यांना शिक्षण, नोकरी आणि इतर गोष्टींमध्ये सुद्धा आरक्षण मिळवून देण्यासाठी त्या उभ्या आहेत.
ये झोली फैला के हम भीख मांगेंगे, क्योंकि हमारा समाज आज तक भीख ही मांगता आया है. पहले भी भीख मांगा, अभी भी भीख मांग रहे हैं, अपने हक के लिए भीख मांगना पड़ रहा है आज भी हमको.
पण तृतीयपंथी हे आधीच मायनॉरिटीमध्ये येतात. म्हणजे गेल्या इलेक्शनचं म्हणजे 2019च्या इलेक्शनचं बघायला गेलं तर भारतात एकूण 47.34 करोड पुरुष, 43.85 करोड स्त्रिया होत्या आणि 39.75 हजार हे तृतीयपंथी होते, जे यावर्षी वाढून 48,044 एवढेच झाले. ही आकडेवारी पूर्ण भारताची आहे आणि फक्त वाराणसीचं बघायला गेलं तर एकूण 19.63 लाख मतदारांपैकी फक्त 135 मतदारच तृतीयपंथी समाजाचे आहेत. या सगळ्याचा हिशोब मांडला की एक गोष्ट लक्षात येते की हिंदू महासभेला जर हा डाव जिंकायचा असेल तर महामंडलेश्वर हेमांगी सखी यांनी फक्त तृतीयपंथी लोकांनाच नाही तर इतरांना सुद्धा टार्गेट करायला हवंय, कारण त्यांच्यासमोर नरेंद्र मोदींसारखे मंजवे खिलाडी आहेत आणि त्यांच्यासमोर हेमांगी सखी यांचे प्रयत्न फक्त तृतीयपंथीयांसाठीच होताना दिसतात. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, हेमांगी सखी यांचा हा पब्लिसिटी स्टंट तर नसेल ना?
इसीलिए बनारस की भूमि पे मैं खड़ी हूँ और हमारा यही मांग रहेगा, हमारे किन्नर समाज को मेन स्ट्रीम में लाना है और हर जगह से चुनाव के लिए हमारे किन्नर समाज को खड़ा करना है और एक शंखनाद होगा.